साहित्यात अभूतपूर्व असे योगदान देणारे लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे भारतीय श्रमिक साहित्याच्या इतिहासातील एक सुवर्णपान आहे. आपल्या ओघवत्या व उत्स्फूर्त लेखनशैलीतून ग्रामीण लोकसंस्कृती आणि नागरी संस्कृती यांचा उत्तम सांगड घालून महाराष्ट्रातील सर्वसामान्य रसिक श्रोत्यांच्या व वाचकांच्या हृदयाला हात घालणारे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे देशात उपेक्षितांच्या यादीत गेल्याची खंत उभा महाराष्ट्र व्यक्त करत आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र चळवळीत बिनीचा कार्यकर्ता म्हणून चळवळीला नवसंजीवनी आणि त्यावेळच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा गौरव तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. महाराष्ट्रातील लोककला साता समुद्रापलीकडे नेणारे अण्णाभाऊ हे खऱ्या अर्थाने भारतरत्न आहेत. मात्र त्यांना देशाच्या सर्वोच्च सन्मानापासून आज मितीस वंचित ठेवले गेले आहे. यासाठी दरवर्षी माकपाच्या वतीने केंद्र सरकारकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्याने करत आहोत. याबाबत शासन गांभीर्याने दखल न घेतल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार माकपने केला, असे जळजळीत प्रण ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी अभिवादन करताना केले. यावेळी दत्तनगर येथील पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय येथे जिल्हा सचिव कॉम्रेड MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतील कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणी, कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. तदनंतर लोकशाहीर अरुण सामल यांनी आपल्या क्रांतिगीतातून आदरांजली वाहिली. तत्पूर्वी भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाच्या नसीमा शेख, युसुफ शेख, मेजर व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या म्हेत्रे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, मुरलीधर सुंचू, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, अकिल शेख, अशोक बल्ला, किशोर मेहता, बापू साबळे, इलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, दत्ता चव्हाण, नसीर माशाळवाले, लिंगव्वा सोलापुरे, बजरंग गायकवाड, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.